नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MHGK Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, यावेळी सुद्धा आपण पुढच्या 5 मिनिटांमध्ये जनरल नॉलेजचे 10 महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, पृथ्वीवर पहिला माणूस कोणत्या देशात जन्मला होता? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, आफ्रिका. मित्रांनो, पृथ्वीवर पहिला माणूस हा आफ्रिका या देशात जन्मला होता असे म्हटले जाते. त्या काळामध्ये कोणतेही देश नव्हते, पण आता ज्या जागी आफ्रिका देश आहे त्याच ठिकाणी पहिल्या माणसाची उत्पत्ती झाली होती. दुसरा प्रश्न आहे, कोणते फळ कच्चे असल्यावर गोड लागते आणि पिकल्यावर कडू लागते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, अननस. मित्रांनो, अननस हे एक असे फळ आहे जे जेव्हा कच्चे असते तेव्हा आपल्याला गोड लागते, पण जेव्हा ते पिकते तेव्हा ते कडू लागते. तिसरा प्रश्न आहे, कोणता पक्षी रात्रभर झोपत नाही? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीत असेल. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, घुबड. मित्रांनो, घुबड हा पक्षी रात्रभर झोपत नाही. चौथा प्रश्न आहे, कोणते फूल 12 वर्षांनी एकदाच उगवते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, नीलकुरुंजी. मित्रांनो, नीलकुरुंजी हे जे फूल आहे ते 12 वर्षांनी एकदाच उगवते. पाचवा प्रश्न आहे, कोणत्या फळाची बी खाल्ल्याने विंचूचे विष उतरते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, चिंच. मित्रांनो, चिंच या फळाची जी बी असते, ज्याला की आपण चिंचोका असे म्हणतो, ते चिंचोका खाल्ल्याने विंचूचे विष उतरू शकते. सहावा प्रश्न आहे, कोणती भाजी फ्रीजमध्ये ठेवू नये? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, कांदा. मित्रांनो, जो कांदा असतो तो फ्रीजमध्ये ठेवू नये असे म्हणतात, कारण फ्रीजमध्ये ठेवल्याने कांदा जो आहे आपल्या शरीरासाठी हानिकारक ठरू शकतो. सातवा प्रश्न आहे, जगातील पहिले पुस्तक कोणत्या देशात बनवण्यात आले होते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, भारत. मित्रांनो, जगातील पहिले पुस्तक हे आपल्या भारत देशामध्येच बनवण्यात आले होते. आठवा प्रश्न आहे, लाल किल्ला बनवण्यासाठी किती वर्ष लागले होते?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, 8 वर्ष. मित्रांनो, लाल किल्ला बनवण्यासाठी, जो की दिल्ली या ठिकाणी आहे, तो लाल किल्ला बनवण्यासाठी 8 वर्षांचा कालावधी लागला होता. नववा प्रश्न आहे, जगातील सर्वात प्रसिद्ध रंग कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, निळा. मित्रांनो, निळा हा रंग जगातील सर्वात प्रसिद्ध रंग आहे, कारण जगामध्ये जेवढे 100% लोक आहेत त्यापैकी 35% लोकांना निळा रंग आवडतो. बाकी जे इतर 12 रंग आहेत ते इतर लोकांना आवडतात. आणि मित्रांनो, 10वा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, तुमचा आवडता रंग कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आता व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.